नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत आणि सुट्ट्या म्हटलं की मुलांचा नेहमी हट्ट असतो की काहीतरी गोड खायला दे. मग अशा वेळी तुम्ही जर अशी तोंडात जाताच विरघळणारी मऊसूत वडी म्हणजेच सुकडी जर मुलांना खायला दिली तर मुलांची बौद्धिक क्षमता वाढेल, इम्युनिटी पॉवर वाढेल आणि अगदी मुले तंदुरुस्त राहण्यासाठी मदत होईल. तर अशी मऊसूत sukhadi kashi banvaychi हे आज आपण पाहणार आहोत. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी बदाम, त्याचबरोबर याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला काजू घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचे ड्रायफ्रूट्स घालू शकता, त्यामुळे आपली जी सुकडी आहे, आपली जी वडी आहे ती अजून पौष्टिक होते. तर आता आपण हे जाडसर असं मिक्सरला वाटून घेणार आहोत, जास्त पावडर नाही करायची. तर इथे बघा मी काजू आणि बदामाची पूड तयार करून घेतले, अगदी जाडसर आहे, जास्त बारीक नाही आहे. तर आता एका कढईमध्ये आपल्याला 1 वाटी साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आता ज्या वाटीने आपण तूप घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर इथे पीठ जे आहे ते मी स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. तर आता मंद गॅसवरती हे जे पीठ आहे ते आपण तुपामध्ये छान खमंग असं परतून घेणार आहोत. तर पीठ भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण आपली जी सुकडी आहे, जी वडी आहे ती अगदी पौष्टिक आणि चविष्ट बनते. तर इथे बघा एक 4 मिनटं झालेले आहेत. या पिठाचा तुम्ही रंग बघू शकता, हलकासा तांबूस झालाय. तर अजून एक आपण 2 ते 3 मिनटं हे पीठ भाजून घेऊया. तर एकूण 8 ते 9 मिनटं झालेले आहेत. आता याचा तुम्ही रंग बघू शकता, अगदी बदामी रंगावरती हे पीठ छान तुपामध्ये भाजलं गेलंय, खमंग असा वास येऊ लागलाय आणि तूप देखील सुटू लागलंय, त्यामुळे हे पीठ हलकंसर झालंय, अगदी हलवताना हे हलकं लागतं. तर इथे आपलं हे पीठ भाजून तयार झालेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तयार करून घेतलेली काजू आणि बदामाची पूड. त्याचबरोबर ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ साजूक तूप मोजून घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. खोबरं घातलं की आपण एक फक्त 2 मिनटं हे मंद गॅसवरती पिठासोबत परतून घ्यायचं, म्हणजे खोबऱ्याचा देखील अगदी खमंगपणा खाताना लागेल आणि चव देखील आपल्या सुकडीची खूप छान लागते. तर इथे मी हे 2 मिनटं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता गॅस बंद करू आणि आता ही कढई जी आहे ते आपण खाली उतरून घेऊ. तर हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे गरम आहे आणि गरम असतानाच आता लगेच आपण यामध्ये 1 वाटी बारीक किसलेला गूळ घालायचा आहे. तुमच्याकडे जर गूळ पावडर असेल तर 1 वाटी गूळ पावडर घातली तरी देखील चालेल. त्याचबरोबर अगदी पाव चमचा इथे मी वेलची पूड घालते.
तर आता आपण हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिश्रण गरम आहे त्यामुळे गूळ लगेच विरघळतो आणि अगदी एकसारखा मिक्स होतो. तर इथे आपण एकाच वाटीने सगळं प्रमाण घेतलेलं आहे, त्यामुळे आपली जी ही वडी आहे ते अगदी परफेक्ट तयार होते, अगदी तोंडात जाताच विरघळते. तर आता हे जे मिश्रण आहे ते आपण लगेच एका ताटामध्ये काढून घेऊया. या ताटाला मी आधीच थोडंसं तूप लावून ठेवलेलं, जेणेकरून आपण जेव्हा वडी कट करू तेव्हा ती अगदी सहज निघेल. हे जे मिश्रण आहे ते आपण पूर्णपणे ताटामध्ये पसरून घ्यायचं आणि सेट करून घ्यायचं. तर अशा पद्धतीची एक वाटी घ्यायची आणि वाटीच्या साहाय्याने हे आपण मस्त असं हे सेट करून घेऊ. तर इथे आपलं हे वडीसाठीचं जे मिश्रण आहे ते मी सेट करून घेतलेलं आहे. आता आपण हे एक तासभर थंड होण्यासाठी ठेवू आणि त्यानंतर याच्या वड्या कापून घ्यायच्या. तर हे जे मिश्रण आहे ते आपलं एक तासभर मी थंड करून घेतले, अगदी छान सेट झालेलं आहे. आता लगेच आपण याच्या वड्या कापून घ्यायच्या. जर मुलांना काही गोड खावंसं वाटलं की अशा वेळी जर तुम्ही एक वडीही त्यांना खायला दिली तर मुलांना गोड खाल्ल्याचं समाधान देखील मिळेल आणि त्यांची इम्युनिटी पॉवर, बौद्धिक क्षमता आणि आरोग्य देखील अगदी तंदुरुस्त राहील. तर ही जी वडी आहे, सुकडी आहे, तुम्ही एकदाच बनवून महिनाभर स्टोअर करू शकता. तर तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते. आहा, काय मस्त झालंय, अगदी मऊसूत, तोंडात जाताच विरघळणारी ही सुकडी आहे. दिसायला ही जेवढी भारी दिसते ना तेवढीच खायला देखील अप्रतिम लागते. या पद्धतीने तुम्ही देखील अशी सुकडी नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.